राज्यात मराठवाड्याच्या पाणीसाठ्यावरून कायम चिंता व्यक्त करत असताना हजारो गावांची तहान भागवणारे जायकवाडी धरण गणेशपुजनाला 100% भरले आहे आणि त्यामुळे यंदा मराठवाड्याची तहान भागणार आहे. मराठवाड्यातील बहुतांश धरणे भरलेली असली तरी राज्याच्या तुलनेत 65.35% धरणे भरलेली आहेत. जलसंपदा विभागाने दिलेल्या माहितीनुसार मागील वर्षी जायकवाडी धरणात 32.69% पाणीसाठा होता. आता धरण 100% भरलं आहे. बीड जिल्ह्यात मागील आठवड्यात झालेल्या पावसाने जिल्ह्यात काही दिवसांपूर्वी अतिवृष्टीची नोंद झाली होती. आता माजलगाव धरणात 28% आणि मांजरा धरणात 71.66% पाणीसाठा आहे. काही दिवसांपूर्वी शून्यावर असणारं माजलगाव धरण एका दिवसाच्या पावसात थेट 18% पोहोचलं होतं. हिंगोली सिद्धेश्वर धरणसुद्धा फुल झालेलं असून मागच्या वर्षी 45.93% पाणी भरलं होतं. येलदरी धरण 65% भरलेलं असून हिंगोलीत पूर आल्यानंतर आता हिंगोलीतील दोन्ही धरणांमध्ये पाणीसाठ्यात वाढ होत आहे. नांदेडचे विष्णुपुरी धरण 91.47% आणि निम्न मनार धरण 100% भरलं आहे. त्यामुळे नांदेडकरांना दिलासा मिळाला आहे. धाराशिव आणि लातूर जिल्ह्यातील बहुतांश धरणे भरलेली असून निम्न तेरणा 67% तर लातूरच्याही धरणांमध्ये पाणीसाठ्यात वाढ झाल्याचं जलसंपदा विभागाने नोंदवलेलं आहे. परभणीच्या निम्न दुधना धरणात 74.67% पाणीसाठा जमा झाला आहे. जोरदार पावसाची शक्यता. मागील आठवड्यात झालेल्या पावसाने मराठवाड्यात नागरिकांची दानादान उडाली होती. हजारो हेक्टरवरील शेती पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले होते. आता हवामान विभागाने पुढील 3 दिवसांसाठी मराठवाड्याला पावसाचा इशारा देण्यात आला असून त्यानंतर हलक्या ते मध्यम सरींचा अंदाज आहे.